जुईनगर विभागातील शिवसेनेचे ज्येष्ठ माजी नगरसेवक रंगनाथ औटी यांच्या पुढाकाराने जुईनगर आणि नेरूळ सेक्टर दोन व चार येथील दहावी व बारावीच्या उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा तसेच त्यांसाठी करिअर मार्गदर्शन शिबिर आणि विभागातील ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान व त्यांस छत्रीवाटपाचा कार्यक्रम जुईनगर येथील गावदेवी समाज मंदिर हॉलमध्ये मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमास विशेष अतिथी म्हणून शिवसेना उपनेते विजय नाहटा आणि शहर प्रमुख विजय माने उपस्थित होते. त्यांनी विद्यार्थ्यांना त्यांच्या यशाबद्दल कौतुक करत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या, तसेच ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान केला. करिअर मार्गदर्शन शिबिरात विद्यार्थ्यांना भविष्यातील शैक्षणिक आणि व्यावसायिक संधींबाबत मौलिक मार्गदर्शन करण्यात आले.
आज आपल्या समोर जर पाहिलं असेल तर जुईनगर आणि नेरूळ विभागातील दहावी आणि बारावीचे विद्यार्थी मोठ्या संख्येने या ठिकाणी हजर होते. त्यांना त्यांच्या जीवनाचं शिक्षणाबाबत करिअर मार्गदर्शन करावं, त्यातले तज्ज्ञ लोक या ठिकाणी आल्यानंतर त्यांच्यातून या ठिकाणी विद्यार्थ्यांना अतिशय चांगल्या पद्धतीचं त्यांचं करिअर मार्गदर्शन झालं. आपण जर पाहिलं असेल तर प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी मुलं आली होती आणि त्यांना त्याच्या जीवनामध्ये शिक्षण शैक्षणिक जीवनामध्ये त्याचा शंभर टक्के फायदा होईल या उद्देशाने हा कार्यक्रम राबवला होता. आणि यामध्ये आलेल्या सर्व विद्यार्थ्यांना भविष्यामध्ये त्याचा फायदा तर होणारच आहे. आणि हे काम जे करीत असताना गेली अनेक वर्षापासून मी असेल, आमची सर्व शिवसेना टीम या ठिकाणी करीत आहे, त्याचाच एक भाग म्हणून आज हा कार्यक्रम पार पडला. त्याचप्रमाणे जे माझे वडीलधारी ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांचाही या ठिकाणी प्रत्येक वर्षी सन्मान व्हावा, त्यांना एक छोटासा पावसाळ्याचा दिवस असल्यामुळे छत्रीचा वापर होईल व छत्रीचा उपयोग होईल म्हणून छत्री वाटपाचा कार्यक्रमही या ठिकाणी सुरू आहे. किंवा तो संपूर्ण जुईनगरमधील असलेले ज्येष्ठ नागरिकांना छत्र्या देऊन त्यांना थोडं सन्मानित करणार आहे. आणि आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो, हा कार्यक्रम करीत असताना आम्हा सर्व असलेल्या शिवसेनेचे पदाधिकारी, त्यामध्ये शाखा प्रमुख पासून तर उपशहर प्रमुखापर्यंत महिला वर्ग आणि कार्यकर्त्यांची मेहनत या ठिकाणी गेली दहा दिवसापासून केलेली आहे. आणि विशेष करून आमचे युवा वर्ग जर या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहे, त्यांच्या सर्वांच्या सहकार्यामुळे हा कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने पार पडला. आणि इथे पुढचे कार्यक्रम जे जे होतील पक्षाच्या वतीने, वैयक्तिकच्या वतीने, तेही कार्यक्रम आम्ही चांगल्या पद्धतीने लोकांची सेवा करण्यासाठी करूया असं या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो. धन्यवाद.
हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जुईनगर विभागातील युवा सेना, महिला आघाडी आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले. त्यांच्या प्रयत्नांमुळे हा सोहळा उत्साहपूर्ण आणि अविस्मरणीय ठरला. व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, जुईनगर, नवी मुंबई.